नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज 1 जून 2024 रोजी बघा बाजार समिती आहे मुरुम या ठिकाणी आवक आलेली 44 क्विंटल, जास्तीचा दर आहे 12,181 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,090 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,650 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग या ठिकाणी आवक आलेली आहे 150 क्विंटल, जास्तीचा दर आहे 12,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 12,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 12,100 रुपये क्विंटल.